अकोल्यातील जठारपेठेत सिद्धिविनायक मंदिराजवळ एका मनोरुग्ण महिलेने 2 वर्षीय मुलासह दगडफेक केल्याची घटना घडली. सतर्क नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने तिला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. महिलेला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिले आहे. अकोल्यातील जठारपेठेतील सिद्धिविनायक गणेश मंदिराजवळ शनिवारी दुपारी एका मनोरुग्ण महिलेने 2 वर्षीय मुलासह परिसरात फिरत असताना शिवीगाळ केली आणि नागरिकांवर दगडफेक केली. ही घटना पाहून परिसरातील नागरिकांनी तातडीने कारवाई करत त्या महिलेची आणि तिच्या मुलाची सुटका केली. 25 वर्षीय ही महिला आपल्या 2 वर्षीय मुलासह फिरत होती. मुलाच्या अंगावर कपडे नव्हते आणि महिला शिवीगाळ करत होती, ज्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण झाली होती. नागरिकांनी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मानसिक स्थितीमुळे ती अधिक आक्रमक झाली. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष सौरभ भगत, महेंद्र गवई, सामाजिक कार्यकर्ते पुरुषोत्तम शिंदे, काजल राऊत, पवन सागळे यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल होताच त्यांनी महिलेला सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात नेले. या महिलेचा ठावठिकाणा शोधताना असे आढळले की ती महिला हिंगोली जिल्ह्यातील असून 27 सप्टेंबर रोजी ती कुणालाही न सांगता घरातून निघून आली होती. महिलेचा पती पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याने आपल्या मुलाला जवळ घेतले आणि या क्षणी तो भावूक झाला होता. पोलिसांनी आणि नागरिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे त्याने आपल्या पत्नी आणि मुलाला पुन्हा मिळवल्याचे समाधान व्यक्त केले. या सर्व कार्यवाहीबद्दल त्याने पोलिसांसह सामाजिक कार्यकर्त्यांचे आभार मानले. या घटनेत नागरिकांची सतर्कता आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मदत यामुळे मोठा अनर्थ टळला. महिलेला आणि तिच्या मुलाला योग्य उपचार मिळवण्यासाठी तिच्या पतीच्या ताब्यात दिले आहे.